नमस्कार सर्वांना. तर आता झालेली आहे सकाळ आणि मी झाडांना पाणी घालते. तर आईंनी म्हणजे आमच्या सासूबाईंनी हे झाड लावले लावलेलं आहे. तर लिंबूचं झाड आहे, इथं गुलाबाचं झाड पण त्यांनीच लावलेलं आहे. तर गुलाबाला छान असं फुलं आलेलं, इथं इकडं कळ्या पण भरपूर आलेल्या. तर म्हणलं आता स्वयंपाकाला लागावं, बाळ झोपलं आहे तोपर्यंत आवरून घ्यावं. तर मी पहिल्यांदा चहा बनवून घेतला, चपातीला कणिक मळून घेतली आणि म्हणलं आता थोडंसं काहीतरी खाऊन घ्यावं. तर डिंकाचा लो लाडू होता तीच मी खाऊन घेतला आणि कोबीची भाजी मला बनवायची होती. तर इथं कोबी होता, तर मी कोबी बारीक छान असा कट करून घेतला. आणि आता म्हणलं बाळ उठायच्या आधी स्वयंपाक करून घेतलेला बरं. तोपर्यंत मी चपात्या बनवून घेतल्या आणि आमचं बाळ नाव काढूस तोपर्यंत उठलं पण लगेच. मग आईनी घेतलं त्याला, थोडा वेळ खेळवलं आणि त्याला झालेली सर्दी, तर सर्दी झाली म्हणल्यावर त्याला मी छान असं शेकून घेतलं ओवा टाकून विस्तवावर. तर मला नंतर भांडी पण घासायची होती, रियांशला पण शाळेत पाठवायचं होतं. तर पहिला मी रियांशला शाळेत पाठवलं आणि त्याच्यानंतर भांडी घासून घेतली. तर भांडी घासायला मला फारच वेळ झाला. तर आता झालेले दुपार. तर काल आमचं पप्पा येऊन गेलेले. तर पप्पांनी एवढा खूप सारा लसूण आणलेला, देशी लसूण होता, तुरीची डाळ होती आणि पावटा आणलेला. तर एवढं मात्र नक्की आहे हं, जोपर्यंत आई वडील आहेत ना तोपर्यंत मुलीच्या सासरी ते कधीच रिकाम्या हाताने घेऊन जायत जात नाहीत. तर खूप सारा खाऊ पण आणलेला. तर मग असा गेला आजचा दिवस. चला तर मग आजचा व्हिडिओ इथं संपूया.